माझे नाव राहुल जयवंत शेटे. मी पंडित मिश्राजी महाराज आलेले होते शिरपूरला स्वागतासाठी. मी आलेलो होतो बंगल्यासमोर लाईव्ह लोकेशनला. तिथं आल्यानंतर माझ्या गळ्यात रोज वापरण्याची चेन होत्या दोन प्युअरच्या, एक 30 ग्रॅमची, एक 25 ग्रॅमची, या अशा माझ्या गळ्यात. आणि एक दोन पेंडल पण होते, एक ओम नमः शिवायचे आणि रुद्राक्षाचं. हे मी घातलं असताना मला तिथं धक्काबुक्की झाल्यामुळे त्यांनी कोणी काढली हे काही लक्षात न आल्यानंतर, माझ्या लक्षात आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो, गुन्हा दाखल केला, अर्ज दिला आहे. लवकरात लवकर तपास केला पाहिजे या नम्र विनंती माझ्या साहेबांना.
किती होतं एकूण तुझं सोनं?
एकूण 30, 25, 55 म्हणजे 60-61 ग्रॅम सोनं होतं टोटल.
6 तोळे?
हो, 6 तोळे.
माझं नाव दीपक प्रभाकर पाटील. मी पंडित मिश्रा जे शिवपुराण कथेचे प्रवक्ते आहेत, त्यांच्या स्वागतासाठी ते आमोदा तेलबॅनजवळ उभा होतो. त्यावेळेस माझ्याकडनं माझ्या गळ्यातील त्या 30 ग्रॅम सोन्याची चेन आणि 5 ग्रॅम सोन्याचे पॅन्डल हे अज्ञात इसमाने हे स्नॅचिंग करून पळ काढलेला आहे. मी तरी ते कंप्लेंट दिलेली आहे. तर सरांनी तेवढं एवढी नम्र विनंती आहे की त्यांनी त्वरित तपास लावून एवढं काम जे आहे आम्हाला मदत करावी बा.
एकूण किती होतं?
35 ग्रॅम, 30 ग्रॅम सोन्याची चेन आणि 5 ग्रॅम पॅन्डल होतं.
प्रवीण संजय माडी. मी प्रदीप मिश्रा महाराज यांच्या स्वागतासाठी गेलो होतो. श्याम हॉटेल आणि यादगार हॉटेलजवळ माझी चैन, 3 तोळाची चैन चोरीला गेली.
काय गुन्हा दाखल केला काय?
हो, गुन्हा दाखल. पोलीस स्टेशनला आलो होतो, गुन्हा दाखल केला. आता काही अज्ञात लोक होते ते दाबून.
मी योगेश पाटील, प्रदीप मिश्राजी यांच्या स्वागताच्या रॅलीमध्ये गेलेलो होतो. तिथं माझ्या वन प्लस कंपनीच्या 40,000चा मोबाईल चोरांनी लंपास केला. तरी मी पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंद केलेली आहे.
मी अक्षय महेंद्रसिंग राजपूत. मी श्री पंडित प्रदीप मिश्रा यांच्या स्वागतासाठी गेला असताना माझ्या खिशातनं माझा फोन चोरीला गेला.
कोणत्या कंपनीचा होता बा?
Oppo F90 Pro.
काय किंमत?
22,000.
मी प्रदीप मिश्रा शिहोरवाले यांच्या मिरवणूक गेलेलो होतो आणि काही अज्ञात लोकांनी माझ्या खिशातून मोबाईल चोरीला गेला आणि मी पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल करायला आलेलो होतो.
कोणता मोबाईल, काय किंमत होती?
वन प्लस होता, 22,500चा मोबाईल होता.
शिवाय नमस्तुभ्यम. शिरपूरमध्ये गर्दीचा महापूर हा लोटलेला आहे. मंडप या ठिकाणी भरलेला आहे. मंडप भरून हे भाविक बाहेर बसायला लागलेले आहेत, बाहेर बसलेले आहेत. लाखोंवरती भाविक हे या ठिकाणी आलेले आहेत.
कालच सायंकाळी 9:30 वाजता पंडितजी मिश्रा यांचं शिरपूर शहरामध्ये आगमन झालं होतं आणि त्या आगमन प्रसंगी त्यांच्या स्वागत करण्यासाठी जमलेल्या भक्तांच्या गळ्यातून जवळजवळ 125 ग्रॅम सोन्याची ही चोरी झाली होती आणि जवळजवळ तीन मोबाईलांची चोरी सुद्धा ही झाली होती. तरी आमच्या चॅनल मार्फत आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, जर आपण कथा श्रवण करण्यासाठी येणार असाल तर आपण आपल्या शरीरावर कोणताही मौल्यवान दागिना हा ठेवू नका आणि तुमच्या जवळील असणारे मोबाईल हे तुमच्या अंगाशी बाळगून ठेवा, म्हणजे जेणेकरून त्यांची ही चोरी होणार नाही. आज पहिला दिवस असला तरी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी लाखोंवर भाविक हे शिरपूर शहरात दाखल झालेले आहेत. मंडप हा अपूर्ण आहे. मंडपाच्या बाहेर आता ही पब्लिक बसायला लागलेली आहे आणि हा गर्दीचा उच्चांक हा पहिल्याच दिवशी गाठला गेलेला आहे आणि पुढच्या दिवसांमध्ये गर्दीचा अतिउच्चांक हा शिरपूर सुवर्णनगरीमध्ये गाठला जाईल. तरी आपण सर्वांनी आपले अमूल्य दागिने हे घरीच ठेवून यायचे.